आजपासून श्रावण मासारंभ सुरू झाला. तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर श्रावणाची सुरुवात सोमवारी झाली. तर याच मुहूर्तावर तुम्हाला आपलं सिद्धेश्वर मंदिर प्राचीन काळाची खूप वेगळी ओळख जिवंत ठेवणारं मंदिर आहे, ते कसं हे सांगतो. खरं तर सिद्धेश्वर मंदिर हे आपल्या खेडवासियांसाठी एक ज्योतिर्लिंगापेक्षा कमी नाही. तुम्हाला माहित आहे का, याच मंदिरात एक अशी गोष्ट आहे जी इतर कोणत्याही महादेवांच्या मंदिरात कदाचित पाहायला मिळणार नाही आणि त्याचा विचार तुम्ही नक्कीच केला असेल. होय, या मंदिरातील गाभाऱ्यात असणारे हे दोन शिवलिंग जे तुम्हाला हे सोडून इतर कोणत्याही मंदिरात पाहायला मिळणार नाही. म्हणजेच एकूण तीन शिवलिंग फक्त आपल्या येथील याच सिद्धेश्वराच्या शिवमंदिराच्या गाभाऱ्यात पाहायला मिळेल. तुमच्या मनात प्रश्न पडलाच असेल की कसं काय बरं, तर चला तुम्हाला याबद्दल थोडीशी माहिती मी सांगतो. असं म्हणतात की हे दोन शिवलिंग प्राचीन काळातील पांडव जेव्हा येथे वास्तव्यास होते तेव्हा त्यांनी बांधलेले आहे आणि त्याची पूजा सुद्धा प्रमुख शिवलिंगासारखीच केली जाते. म्हणजेच एका गाभाऱ्यात तीन शिवलिंग आहे ना. मग हे प्राचीन काळाची खूप वेगळी ओळख जिवंत ठेवणारं आपलं शिवमंदिर. तर तुम्हाला पण या शिवलिंगाबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा व पुढील श्रावणी सोमवारांमध्ये तुम्हाला आपल्या जवळील कोणते कोणते शिवमंदिर आपण आपल्या पेजवर दाखवले पाहिजे हे सुद्धा नक्की सांगा. पहिल्या श्रावणी सोमवाराच्या तुम्हाला शिवमय शुभेच्छा.